वय वाढल्यावर आजार होणे सामान्य आहे. त्यामुळे सरकारने सर्वांसाठी आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्यासाठी Ayushman Bharat प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत वयोवंदन आरोग्य विमा लागू केला आहे. मात्र बेळगाव जिल्ह्यातील दोन हजार खाजगी रुग्णालयांपैकी फक्त वीस रुग्णालयांमध्येच ही योजना राबवली जात असल्याने रुग्णांना त्रास सहन करावा लागतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महत्त्वाकांक्षी योजनेतील आयुष्मान योजनेचा योग्य उपयोग जिल्ह्याच्या खाजगी रुग्णालयांमध्ये होत नाही. बेळगावचे खासदार Jagadish Shettar यांनी आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांकडून माहिती घेतली असून कोणकोणत्या खाजगी रुग्णालयांमध्ये आयुष्मान योजना लागू झालेली नाही याबाबत बैठक घेऊन या योजनेच्या योग्य अंमलबजावणीची तपासणी करणं गरजेचं असल्याचा लोकांचा दबाव आहे. खाजगी रुग्णालयांना केंद्र सरकारकडून आयुष्मान योजनेचा निधी मिळत नाही. त्यामुळे जिल्ह्यातील बहुतांश खाजगी रुग्णालये आयुष्मान योजना राबवण्यास मागे हटतात. भाजपचे खासदार मोदींना या योजनेचा निधी लवकर जारी करण्यासाठी आणि सर्व खाजगी रुग्णालयांनी योजनेचा लाभ घेण्यासाठी प्रयत्न करावे अशी जनतेची मागणी आहे. तुमचं आयुष्मान कार्ड सर्व ठिकाणी चालेल असा विश्वास बाळगू नका. प्रत्यक्षात हे कार्ड केवळ त्याच रुग्णालयांमध्ये मान्य होतो जिथे योजना स्वीकारली जाते. बेळगाव जिल्ह्यातील दोनशे पंचेचाळीस पी एम Ayushman Bharat योजनेमध्ये सहभागी असलेल्या रुग्णालयांपैकी केवळ वीस खाजगी रुग्णालये आहेत. म्हणजेच जिल्ह्याच्या बहुतांश खाजगी रुग्णालयांनी या योजनेत सहभागी होणं टाळलं आहे. यामुळे काय होतं तर तुमच्या जवळच्या खाजगी रुग्णालयात पी एम जय योजना नसेल तर तुम्हाला पैसे भरावे लागू शकतात किंवा दूरच्या सरकारी रुग्णालयात जावे लागेल. तातडीच्या उपचारासाठी वेळ न गेला तर जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. जास्त रुग्ण सरकारी रुग्णालयात येतात, त्यामुळे तिथल्या सुविधा अधिक ताणतात. खाजगी रुग्णालये सहभागी होण्यास नकार देण्याची कारणे म्हणजे कमी पॅकेज दर, बाकीच्या थकीत देयकांचे ओझे, क्लिष्ट कागदपत्रे आणि प्रक्रिया, तसेच प्रशासकीय ताण. तर तुम्हाला काय करायचे? तुमच्या जवळच्या रुग्णालयात पी एम जय योजना आहे का त्वरित तपासा. अधिकाधिक खाजगी रुग्णालये सहभागी होण्यासाठी दबाव टाका. ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचवा आणि जनजागृती करा. खऱ्या वास्तवात तुमचा आयुष्यमान कार्ड फक्त तोच रुग्णालयामध्ये चालतो जिथे योजना मान्य आहे. बेळगावमध्ये खाजगी रुग्णालयांची पी एम जय योजना कमी असल्याने तातडीच्या प्रसंगी तुम्ही अडचणीत सापडू नयेत म्हणून त्वरित माहिती मिळवा. Bureau report, K M M Marathi, Belgaum.